भलरी धादार भलगडी भलरी धादार. झालं का ग काढून? हा,
मला काय आता व्हायना, मला लय तहान लागली.
ताण लागली होय. मला बी मला बी ताण लागल्यासारखं झालंय ग.
हा,
हे एवढं तर उरकलंय, आता राहिलंय थोडं.
हे काय एवढं एवढंच राहिलंय, पण आता लय वैताग आलाय मला, डोकं बी लय जाम झाले.
हा होय की. पाणी आणतेस का मग प्यायला?
आणि त्या बाटलीत पाणी नाही, पाणी आणायला जायला लागन पर तिकडं.
मग आता काय प्यायचं?
जाऊ जाऊ म्हणताय का पर तिकडं मी?
हा, आता नारड्याला तर कोरड पडले तुझ्या माझ्या बी, करायचं काय मग आता? हे एवढं जर काढायचंय मला. हा,
मग तात्या
काय का कस काय आलं रे?
आईला हाणला बुवा जोंधळा. हा
काय हितवर आला बाबा, आम्ही दोघच करता, कोण आहे?
नाही नाही, काय उभं शेत होतं लागा, दोघांनी सपाट केलं बा. हा
केलं पण आता राहिले थोडं, कोण करणार मग आता सांग बरं आमच्याशिवाय. हा,
करणार नाही नाही, एवढं केलं तुम्ही ना, आता उरलेलं मी आहे ना करायला.
तू आलाच बरं झालं बाबा, पण हिला ताण लागली आहे, पण आता पाणी आणायला कोण आहे सांग बरं. हा हा
हा ना, तुम्हाला ताण लागली का?
हा,
हा,
यायला मग ताण लागली तर मी पाहिजे ना पाणी तुम्हाला.
तू कुठून आणून पाजणार आहेस? हा,
इथं हा ये रे, येरीतून काढून देईन तुम्हाला.
कुठं? लांब आहे म्हणते की पोरगी.
लांब आहे काय?
हा मग
नाही तर मग याला
दुसरीकडे कुठं आहे का जवळपास इथं?
अरे दुसरीकडं नाही गाड्या.
असं नळबीळ नाही का इथं?
हाय बर का.
अग नळ हित कसा असेल बरं रानात?
हा.
हा
ते मी म्हणतो बरं का, मिरच्याच्या बँडापाशी माया पाणी चालू असेल ना बा, माया मिरच्याचं बँड आहे ना,
हा,
हा,
तिथं पाणी चालू असेल चांगलं, तिथं पाणी पिता का मग तुम्ही जाऊन?
मिरचीच्या
हा, त्या मिरच्याच्या बँडापाशी.
ऐ तेवढ्या लांब कवा जात बसाव?
हा ना, त्या
हा,
मग एक काम करा, आपल्या इथल्या इरीतूनच काढून द्या मला तुम्ही.
मी
हा हा, मग आता
काढून दिलं होई त्यानं.
मला नाही जमायचं काढ, मला जरा आहे ना गोठ्यावर जायचंय, माई गाई जरा यायला लागलेली.
पाणी घेऊन येते मी.
तात्याला तर माहीतच आहे. हो तात्या, माई गाई यायलेली आहे, जरा यायला लागले माई गाई, माई गाईला वासरू होणार आहे.
हा हा,
तर जरा मग गोठ्यावर जावं, लक्ष टाकावं लागत ना मला, म्हणून वहिनी जा तुम्हीच मग पाणी घेऊन या, मी जातो गोठ्यावर घरून घेऊन यायचं टपकीने जाऊन.
बरं हा, चालतंय, जाते मग. काय काम
हा ना,
बरं
मामा, येते मी पाणी घेऊन, जाऊ द्या.
जा, तेवढं तुला बी बरं वाटेल.
हा,
नाही तर मी म्हणतो एवढं जर काढून गेले असते तर काय घरीच गेले असते तुम्ही. थांबा वहिनी, एवढं जर सगळंच काढून घे घेतलं असतं तर घरीच
आलेच मी. काय
ए बाबा, हिला ताण लागलंय, ऊन
गेले असते.
ताण लागले?
कसलाही, उगाच ती जास्त कमी जीवावर तिचे चक्कर फिक्कर आली तर काय करायचं मी?
हा, वैताग बिताग आलाय फार.
बरं, पाहिलं ती बाई कोण आहे काय पाणी घेऊन येताना दिसत ती जरा, ती बाई ह्या काय ही?
कोण आहे? ए ती तिकडल्या वावरातली बाई आहे, हिथं कोण आहे?
हा तरी म्हणलं बाकर बिकर काहीतरी दे ना.
इथं
मामा मी येते पाणी घेऊन बघ. हा
हे जा बाई लवकर पाणी आण जा, आणि लवकर ये, मला बी ताण लागले, नरड कोरडं पडलंय,
हा
हा हा
तर मी ही पुढचं उरकितो.
हा मी बघते त्या विहिरीतून पाणी काढते तिथं असन.
बघ पुन्हा माघारी पाणी पिणी झाल्यावर पुन्हा ते मिरच्या बी तोडायच्या त्या,
हा
बरं हा चालतं.
मग गावाकडे जाताना मिरच्या घेऊन जायची त्या, आणि पुन्हा तुझी सासू ओरडत बसल मिरच्या का आणल्या नाही त्या.
हा गाड्या पडलं का तात्या तुमचे?
हा नाही घड्याळ नाही रे माझं, इथं घड्याळ हातात आहे की. आ
नाही नाही गारगोटी होती, मला गाड्यासारखी वाटली.
गेली का काय पोरगी
हा गेली असं पण जरा मी जातो गोठ्याव. हा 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 गोठ्याव जातो जरा काम होतं.
असं म्हणतो, मग तिला पाणी काढून देणार होतच की.
पाणी आयला मग माग आल्यावर करून देतो.
हा
मग गोठ्याव गाई ना माई यायला लागलेली गाभण गाई, आणि तिच्याकडे जर नाही जित्राबाव लक्ष टाकलं तुम्हाला तर माहितच आहे.
हा
हा हा
असं म्हणतो, बरं जा बाबा,
काढत्यान पाणी नाही तर येत्यांना घेऊन करून. हा आलो माघारी आलो वाटलंच तर मग मी देतो करू.
बघू काय करल.
हो हा हा.
बरं चालतंय. भलरी दादार भलगरी भलरी अर
गाय गाभणे गाय गाभणे असं सांगितलंय खरं तात्याला. हा आता गाई नाही गाभण, पण या तात्याची सून बाई गाभणच करीत तिच्या आईला तिच्या फक्त येऊ दे रे माया मिठीत. हा हो आईला काय तुमचं म्हातारे अवगुण. हा
तुम्ही म्हाताऱ्याजवळ खाली यायचं, तिथं कशाला आलं रानात?
म्या म्हणलं चला तेवढंच तुमच्या डोळ्या माया डोळ्या पुढून तुमचं आहे ना ते जातच नाही मोकळा. हा त्याच्यामुळं आलो होतो जरा बघायसाठी. हा त्या ते डांगार आडवं आलं ना, पण तरी त्याला म्हणलं जरा गाय गाभण आहे म्हणलो.
त्याच्यामुळे आलं होतं का?
हा
पण इकडं कशाला यायचं तुम्ही, आपण भेटतच असतो ना नंतर इकडं तिकडं.
हा मग मग नंतर भेटायचं मला माहिती नाही, पण कसं आहे म्हणलं जवळ यावं जरा.
मग
तुम्हाला जवळ आलो ना एक जरी पप्पी भेटली तरी पास म्हणलं जरा.
हम्म
तर हा तुम्हाला पाणी पाहिजे तो ना?
पाणी प्यायचं खरंच ताण लागली मला.
हा मग पाच पाणी पाजाय आलोय, पण तुम्ही माझ्या हापस हापशानच हापशी ना तर मग हापशाला हापसल्याशिवाय पाणी निघन का?
तुम्ही काय पाणी तर घेऊन यायचं ना प्यायला. हा पाणी पाजायला. हा
हा
इथं नव्हतं यायचं तुम्ही पण माहिती का आता?
जाऊ द्या मारू द्या ना आता.
जाऊ द्या मरू द्या कसं
त्या डांगराला पाणी पाजलं का नाही?
नाही ना.
नाही पाजलं
मग आता मी पाणी घ्यायला आले ना इकडं.
असं झालं का?
मग
पण जाऊ द्या त्या डांगराचं मरू द्या, मला तुमची काळजी आहे.
हम्म हम्म आता
तुम्हाला पहिलं पाणी पाजतो. आता काय आता
तुमचं एक लगीन हो तिकडं.
माझं एकच असतं.
मरणाची ताण लागली आहे, पोरगी अजून आली नाही पाणी घेऊन. हे इथं काय करता रे लावणात?
हा
आणि तू इथं काय करतो सुनबाई?
अहो ते ह्या बँडाचं पाणी काढून देऊन देणार होते ते.
आणि मला तिथं ताण लागल्या म्हणून मी कोरड नर नरड्याला पार कोरड पडल्या, माझी वाट बघत बसलोय मी. आणि तू पाणी कुठे बाटली फिटली काय?
अहो हे म्हणले ही मोटर चालू करतो आणि ते बँडातून पाणी देतो काढून.
कुठल्या बेंडातून?
हे काय हे खाली
आणि इथं खाली बसून काय करत होता तुम्ही?
ती मोटर चालू करत होते.
ते बँड हलवीत होत्या वहिनी.
तू बेंड हलवत होतास का?
हा.
आणि तू काय म्हणला होतास रे?
नाही नाही
होय होय झक मार्या, काय म्हणला होतास तू? हा काय म्हणला होतास तू?
गाय गाभण.
गा हा म्हणला होतास ना, मग हिथं कुणाला गाभण करायला आलास?
हा नाही नाही गाईच गा निघालो, गा गायकच चाललोय मी आता.
हा थांब, तू गाईकडे कशाला चालला होतास?
गा गाय गाभण होती ना,
हा ना, मग हिथं माझ्या सुनापाशी काय झकमारी करत होतास?
त्या वाटत आडवी आल्या मला मला म्हणे ग एरीचं ब्या वाटत आहे मला, पाणी काढून द्या.
होय, पाणी काढायला हिथं हिथं पाणी काढायचं, हिथं तुझं पाणी काढायचं होतं का?
हा बेंडाचं पाणी काढून देतो, आता बेंडात हलवल्याशिवाय पाणी निघत का?
हा मग तिला एकटीला पाठवलं तू, तिकडून तिकडून कशाला आला होतास मग? तिकडून कशाला आला होतास मग तू? हा
अहो ते जाता जाता इकडं वळले मामा.
पाणी पाणी काढायसाठी आलोय तात्या.
तुझं जर बारीनं मी थोबाड बघतोय, जेव्हा वरडा लागला की पार नुसतं हेवढं तोंड करतोस तू.
अहो पाणी काढायसाठीच आलो तात्या, दुसरं
हा
हा.
काय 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 केलंय आम्ही? हा नाही एक तर गाय गाभण आहे,
काय मला काय येड्यात समजतं काय? होय ग हे? हा अक्कल पिक्कल घाण पडले काय तुझी?
अहो मामा,
तू इकडे ये बरं अलीकडे जरा. हा
अहो मामा ते जाता जाता मग दिसले ना तिकडून, मला ती चालू होत नव्हती, मी म्हणलं बघावं इथं पाणी येत भेटत आहे का.
हा तो तो त्याच्या गाईचं गाभणचं काय बघायला गेला तो तिकडं, मी वावरात होतो, चिपडक उपटत होतो, आणि तू काय म्हणलीस पाण्याला एकटी चालली, ह्याला जा म्हणत नाही तेच तरी बघल म्हणलास, आणि हिच्या मागं कसं काय आलास तू?
हा. अहो ते मला परत दिसलं, मग त्यांना आवाज दिला मी.
हा
मला आडव्या आल्या, मला आवाज दिला पाणी काढून द्या म्हणून. यायला तुम्हाला काढ काम काम करा तुमची आणि तुमचं ऐकून घ्या. यायला कोण नाही मोकळं काम.
काम करणार हे चाल. आणि परत जर दिसलं ना माझ्या सुनापाशी मग कुत्र्यागतच हाणेन.
हा.
आणि काय ग तुला काय अक्कल बिक्कल काय घाण पडले काय? हा जरा जरा शहाण्यासारखं वाग.
मी मी काय केलं?
कुठला कोण पोरगा तुम्ही चिटकून बसलात? हा
हा नाही ते चालू करत होते ना तिथं.
काय चालू करतो तुझ तुला कळत नाही काय? मला आवाज मारायचा होतास तू.
आता म्हणलं परत रिटर्न तिकडे यायचं आणि मग परत तुम्हाला आवाज द्यायचा, त्याच्यापेक्षा त्यांना इथल्या इथं आवाज दिला.
तासभर झालं मी पाण्याची वाट बघत बसलोय आणि तुम्ही इथं काय करायला लागला दोघं? अगं पोराला कळलं तर तुला कुत्र्यागत हाणल की. हा
हो मामा तसं काय नाही.
घरी नवरा आहे, आपण बायको आहे नवऱ्याचं, एवढं तर कळायला पाहिजे. आपण नाही त्या पोरा सांगा इथं काय हितगुज करत बसतं का? चला आता, पाण्याचा बी पत्ता नाही काय बी नाही.